लावजे तमी एम किदो तो मारी हाटू चार चमची लावजे बोलो केवो माना छे बटाटा पोवा चार चमची लावजे एम किदू तो मारी डिश मा मने एम के तुम्हारे चार चमची थी बटाटा पोवा खावा हासे सानो मानो बे मारे હવે बटाटा पोवा नथी खावा जा मारी हाटू साग रोटलो बनाय पण रोटलो केम बनावो लोठ नथी हे लोठ नथी ए ना ना पण बापा तो